नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील किसनवीर चौक येथे आज सकाळी सुमारे 11 वाजण्याच्या सुमारास रोड रोलरचा ब्रेक फेल झाल्याने थरारक अपघात झाला. विष्णू मंदिर रस्त्याकडून किसनवीर चौकाकडे येणाऱ्या तीव्र उतारावरून उतरत असताना रोलरचा ब्रेक फेल झाला आणि तो थेट हार दुकानामध्ये घुसला. या अपघातात दुकानाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून दुकानासमोरील उभ्या असलेल्या टू व्हीलर वाहनांना रोड रोलरने चिरडले. ब्रेक फेल झाल्याचे लक्षात येता चालकाने जोरजोरात ओरड करत नागरिकांना सावध केले. त्यामुळे परिसरातील नागरिक वेळीच बाजूला सरकल्याने मोठी जीवितहानी टळली. प्रसंगावधान राखून चालकाने उडी मारून आपला प्राण वाचवला असला तरी तो जखमी झाला आहे. त्याला तातडीनं उपचारासाठी सरकारी दवाखान्यात दाखल करण्यात आलेलं आहे. आणि या घटनेमुळे किसनवीर चौकात परिसरात बराच वेळ वाहतूक कोंडी निर्माण झाली. सकाळच्या वेळेस शालेय विद्यार्थी, नागरिकांची मोठी वर्दळ असते, त्यामुळे अपघाताच्या ठिकाणी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. अपघातग्रस्त रोलर बाजूला काढण्याचे काम सुरू आहे. तीव्र उतार आणि ब्रेक फेल हीच अपघाताची प्रमुख कारणे असल्याचे बोललं जात असून प्रशासनाकडून पुढील तपास सुरू आहे. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.